ज्या पद्धतीने काल म्हटला मनात ते मनपात ते अखेर यशस्वी झालं.
जे मनात तेच मनपात आज सिद्ध झालेलं आहे. जे दिल्लीत तेच गल्लीत हे आज सिद्ध झालेलं आहे. 15 जानेवारी काँग्रेस कायमचं घरी हे सुद्धा आज सिद्ध झालेलं आहे. अभूतपूर्व असं यश कोल्हापूरमध्ये महायुतीला मिळालेलं आहे. मी कोल्हापूरच्या सर्व नागरिकांचं महायुतीच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी महायुतीच्या आमच्या सर्व आम्ही सगळ्या मंडळींनी महायुतीची भूमिका गेले महिनाभर लोकांच्या पर्यंत पाठवण्यासाठी, पोहोचवण्यासाठी प्रचार प्रसार, पदयात्रा, रॅली या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो. कोल्हापूर शहराचा विकास करायचा असेल तर महायुती हाच सक्षम पर्याय आहे हे आम्ही लोकांना पटवून देऊ शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. या महायुतीच्या सगळ्या यशामध्ये सन्माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हसनजी मुश्रीफ साहेब, दुसरे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब, सन्माननीय आमदार राजेशजी क्षीरसागर, सन्माननीय आमदार अमल महाडिक, भारतीय जनता पार्टीचे महेश जाधव, विजय जाधव, राष्ट्रवादीचे अजित फरास, शिवसेनेचे सुजित चव्हाण, या सगळ्या मंडळींनी आणि महिलांनी सुद्धा, युवकांनी मोठ्या प्रमाणात या सगळ्या प्रचारामध्ये सहभाग घेतला आणि कोल्हापूरचे प्रलंबित असलेले प्रश्न आम्ही सोडवू शकतो. राज्यात आमचं सरकार आहे, केंद्रात आमचं सरकार आहे, हे आम्ही लोकांना पटवून देऊ शकलो आणि त्यामुळं अभूतपूर्व असं यश. अजून 2 प्रभागाचा निकाल यायचा आहे, परंतु महायुती सत्ता स्थापन करू शकते एवढी संख्या आमची घोषित झालेली आहे. त्यामुळे लवकरच महायुतीचा महापौर कोल्हापूर महापालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
काल तुम्ही सांगितलं.
मी काल मतदान करताना मी सांगितलं होतं, काल 15 जानेवारी वाढदिवस मी साजरा करणार नाही आणि आज 16 जानेवारीला मी माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळे राबलेले, त्याचबरोबर कोल्हापूरचे नागरिक यांच्याबरोबर आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातच वाढदिवस साजरा करायला लागलेलो आहे. प्रचंड आनंद झालेला आहे, कारण कोल्हापूरमध्ये इतिहास घडलेला आहे. या कोल्हापूर शहरामध्ये कधी काळी फक्त एक भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक निवडून यायचा, आज तिथं आमचं बहुमत झालेलं आहे. सरकार आम्ही बनवतोय, महापौर आम्ही बनवतोय, त्याचा मला विशेष आनंद होतोय.
कधीही कोल्हापूरमध्ये
काँग्रेसने जागा ज्या लढवल्या त्या जागा तुम्ही स्ट्राईक रेटकडे गेलं पाहिजे. काँग्रेसनं 60-62 जागा लढवल्या आणि त्यामुळं ते निम्म्या 50% आलेले आहेत, परंतु 74 जागा त्यांनी काँग्रेसनं लढवल्या आणि काय 30-27 आले असतील, परंतु भारतीय जनता पार्टीनं आम्ही 38 जागा लढवून आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे. आम्ही चांगले कार्यकर्ते, चांगले ताकदवान उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे.
भाजप कधी सत्तेमध्ये कोल्हापुरात आलं नव्हतं. एक स्वप्न कोल्हापूरच्या कार्यकर्त्यांचं पूर्ण झालं असं.
कायम कोल्हापूरला पुरोगामी विचाराचं शहर, पुरोगामी विचाराचं शहर असं संबोधलं जायचं. आज मला वाटतंय त्याला कुठेतरी फाटा देत कोल्हापूरकरांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीला साथ दिलेली आहे. कधीच काँग्रेस सोडून हे शहर मतदान करणार नाही अशा वल्गना करणारे माजी पालकमंत्री यांना मोठी चपराक बसलेले आहे. आणि काल सुद्धा सर्व काँग्रेसचे नेते म्हणत होते की आम्ही सत्ता स्थापन करणार आहोत, उद्या आमचे बहुमत होणार आहे, परंतु आज त्यांचं पानिपत कोल्हापूरकरांनी केलेलं आहे. कोल्हापूरकरांचे धन्यवाद.